मंडळी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला आहे मकर संक्रांत आणि यंदाची ही मकर संक्रांत काय घेऊन आली आहे बरं म्हणजेच कोणावर यंदा संक्रांत येणार आहे सांगते ऐका मेष मिथून सिंह तूळ धनू आणि कुंभ राशीच्या लोकांसाठी ही संक्रांत भाग्योदयाची ठरू शकते तुमची रखडलेली कामं मार्गी लागू शकतात वृषभ कन्या वृश्चिक मीन या राशीच्या लोकांसाठी मध्यम भर देणारी संक्रांत असेल आर्थिक नियोजनावर तुम्हाला भर द्यावा लागेल आणि सावधगिरी कोणाला बाळगायची आहे तर कर्क आणि मकर राशीच्या लोकांना सावधगिरी बाळगायची आणि प्रवास करावा लागला तर प्रवासात सुद्धा काळजी घ्यायची आहे यंदाच्या संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे ज्योतिष अभ्यासकांच्या मते संक्रांत जेव्हा पिवळे वस्त्र परिधान करते तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की सोनं हरभरा डाळ हळद पितळ यांच्या किमतीत वाढ होण्याची शक्यता आहे पिवळा रंग संबंधित असल्यामुळे धार्मिक कार्यावर सुद्धा खर्च वाढू शकतो संक्रांतीच्या हातामध्ये गदा आहे गदा शिस्तीचं आणि संघर्षाचं प्रतीक आहे शत्रू राष्ट्रांवर वचक निर्माण होईल असा सुद्धा हा संकेत आहे संक्रांत बसलेल्या अवस्थेत असल्याने व्यापारी वर्गासाठी हे वर्ष स्थिरतेचे असेल सुरुवातीच्या काळात चढ उतार बाजारपेठेला बघावे लागतील